सोरतापवाडीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचे भव्य व उत्साहपूर्ण स्वागत. सोरतापवाडी, दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सोरतापवाडीमध्ये श्री समर्थ स्वामी महाराजांच्या पालखी आगमनानिमित्त भव्य स्वागत सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न झाला. माजी उपसरपंच भाऊसाहेब चौधरी व युवा उद्योजक अमोलकाका चौधरी यांच्या निवासस्थानी पालखीचे पारंपरिक स्वागत करण्यात आले. पालखी सोहळ्याचे अध्यक्ष शितोळे यांनी सांगितले की गेल्या तेवीस वर्षांपासून मुंबई ते अक्कलकोट हा पालखी सोहळा अखंडितपणे आयोजित केला जात आहे. त्या परंपरेनुसार यावर्षीही पालखीचा मुक्काम सोरतापवाडीमध्ये असून संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाले आहे. चौधरी परिवाराने वारकऱ्यांच्या मुक्कामाची, निवासाची तसेच महाप्रसादाची उत्कृष्ट व्यवस्था केली असल्याचे वारकऱ्यांनी आनंदाने सांगितले. स्वामी आरती, भजन कीर्तन तसेच महाप्रसादाचे सुंदर आयोजन करून भक्तांना आध्यात्मिक आनंदाचा लाभ मिळाला. याप्रसंगी मोठ्या संख्येने स्वामी भक्त, वारकरी आणि ग्रामस्थांनी उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला. पालखी आगमनामुळे सोरतापवाडीमध्ये आनंद, उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण दाटून आले होते.